दादरला आला ना शॉपिंग नाही होणार.
पैसे दिले रिटर्न <laughs> झाले, आता हळूहळू करूया, अजून फिरायचं आहे.
<laughs> अजून अजून बरेच फिरायचं आहे.
दादरमधली काही फेमस ठिकाणं त्यातलं हे एक. इथले फक्त वडापावपेक्षा वडा खायला लोक जास्त येतात इथला. दुकाना गजबजली. इकडे काय घेतलंस तू? ड्रेस पीस घेतलास ना? ओके, चला जाऊया ह्या साईडला जरा फिरूया. त्याच्यामध्ये लाइटिंग लावायची बाकी आहे, लाइटिंग पण त्याला मिळणार. आणि इकडे एक नंबर आहे. काय प्राइसिंग आहे? रक्षाबंधनच्या अगोदर मार्केटला राख्याला बघा किती. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे दादरमधून.
दादरमधून.
आपले नवीन नवीन व्हिडिओ येत असतात दर दिवशी. आज आलो आम्ही दादरमध्ये थेट. येण्याचं कारण इकडे जरा फिरूया. पाठीमागे बघताय फेमस कैलाश लस्सी.
हा.
इकडे लस्सीच्या वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतात. आणि आता ह्या टायमाला खूप गर्दी आहे.
हो.
आहे पावसाळा, वाटतंय उन्हाळा, <laughs> ऊन पडलंय कडक.
पावसा पण आज आज ऊन पडलंय भरपूर. हो.
आणि अशा उन्हामध्ये लस्सी प्यायचा मजा वेगळी असते.
हो.
आम्ही दुपारचं जेवण केलं इकडे आणि म्हटलं जरा मार्केट फिरूया.
हा.
आता शॉपिंग करायची, मार्केट पूर्ण गजबजणार सगळे. आणि दादर कसं फुललंय जरा बघूया.
बघूया दादर कसं फुललंय ते बघायला मिळेल.
म्हणजे तुम्हाला जरा एक अंदाज येईल नेक्स्ट टाइम तुम्ही आता येताना जरा एक अंदाज घेऊन तुम्ही याल काय काय मार्केटला आलंय.
हा. बरोबर. हा.
सध्या सध्या साड्यांचं मार्केट आहे, तिकडे पण गेलेलो आम्ही.
हो.
एक इकडे श्रीरंग साडी आहे, तिथे आम्ही गेलेलो. तर आपले गाववालेच आहेत तिकडे राजापूरचे, त्यांच्या शॉपला आम्ही भेट दिली. आणि नंतर म्हटलं इकडे जाऊया, बघूया जरा काय मार्केट काय घेणार आहोत.
बरोबर. आता इकडे आलोय तर म्हटलं बघूया जरा मार्केट पण फिरून, आम्हाला काय गोष्टी आवडल्या तर घेणार आहोत जरा शॉपिंगसाठी.
हे पूर्ण दादरचं मार स्टेशन इथे ईस्ट एरिया.
हा.
इथून आपण असं ब्रिजने वर जाऊ.
हा.
आणि इकडे खूप सारे हॉटेल आहेत. इकडे एक व्हेज हॉटेल आहे, आमचं आमचं पहिलं लग्नाच्या अगोदरचं फेमस हॉटेल आहे इकडे साई सागर.
हो. <laughs> साई सागर.
साई सागर इकडे कैलास लस्सी.
हा.
गर्दी बघा तुम्ही पहिली. आणि दादर म्हटलं की गर्दी, दादर आणि गर्दी हे समीकरण ठरलेलंच आहे.
हो ना.
ब्रिज इकडेचा फेमस ब्रिज आहे. इथे ब्रिजवरून गेलो की डायरेक्ट वेस्टला फुल एकदम मार्केट, फुल मार्केट.
हम्म. इकडे फुलं वगैरे छान मिळतात.
आपल्या मुंबईतले बरेच दिवस व्हिडिओ सुद्धा नाही आले, तर तुम्हाला त्यानिमित्ताने मुंबईतले व्हिडिओ बघायला मिळतील. आता फॅमिलीसहित मुला बाळांना घेऊन इकडे यायचो.
हो ना.
आणि आम्ही पहिलं राहायला वडाळ्याला होतो, त्यामुळे आमचं शॉपिंग गणपतीला गावाला यायचं मग इकडेच दादर फेमस.
दादर.
आता बऱ्याच दिवसांनी आलो आम्ही इकडे.
इकडे येणं होत नाही जास्त, कारण खूप लांब पण पडतो.
हां, लांब पडतं, जाऊया आता जरा बघूया दादरच्या आठवण आहे सगळे इकडच्या.
हो ना.
तू कामाला पण इकडे होती ना?
खूप जुना ब्रिज आहे हा.
कामाला पण इकडे होती ना तू?
कामाला पण होती इकडे.
आता हा ब्रिज नवीन झालाय. मुंबईची लाईफ, मुंबई मायानगरी, सगळ्यांचं पोट भरते.
अजून एक द्या.
तीस मिळणार वीस रुपयाचे. फ्रेश आहे ना?
हो, चांगलं आहे.
इथे फुल मार्केट आहे खाली. दादरचा मार्केट इथून सुरू होईल आता. तुम्ही गणपतीच्या टायमाला इकडे याल ना, म्हणजे गणपतीच्या अगोदर एक दहा पंधरा दिवस अगोदर
नाही नाही, पण आता तुम्ही संध्याकाळी जर या ना पाच सहा वाजता, खूप गर्दी असणार.
तेव्हा गर्दी. हा, दुपारनंतर दुपारनंतर आम्ही जरा लवकर आलोय, दोन वाजता आलोय.
आपण आता दुपारी आलोय. मग मग संध्या तुम्ही चार पाच वाजता याल ना, तुम्ही इथे जागा नसणार.
संध्याकाळी चारच्या नंतर. हा, इकडे हे मार्केट फुलणार आता. आणि हळूहळू बाजारात आता नवीन नवीन सगळ्या गोष्टी आल्या असतील ते बघूया जरा आपण.
हा हा.
आणि बाजूलाच मेन जंक्शन दादर असल्यामुळे येण्या जाणारी माणसं, बाहेरून आलेली माणसं दादरला येतात आणि इथे पूर्ण मोठं मार्केट आहे. होलसेल मार्केट सुद्धा इकडे आहे, भांड्यांचं, कपड्यांचं सगळं.
काही लोक कसं
हे बघ इकडे गणपतीचे सगळे आता दागिने वगैरे मिळतात इकडे.
हा बघा, काही लोक कसं नंतर गर्दी होते ना, म्हणून आधीच शॉपिंग करायला येत.
फुल मार्केट इकडे पूर्ण असं पूर्ण हार मिळणार. कसा पूर्ण हार?
कसा आहे हार?
साठ रुपयाला आहे. छान आहे ना? सकाळचं एकदम गर्दी खूप असते फुल मार्केटला. दुपारनंतर थोडा रेट वाढतो, सकाळचं एकदम स्वस्त मिळतं एकदम. पंधरा दिवसानंतर इकडे पूर्ण गर्दी वाढणार आहे पूर्ण. इथे शेअर रिक्षा, टॅक्सी मिळतात. इकडे पूर्ण कपड्यांसाठी अजून मार्केट भरायचे बाकी आहे. आता कपड्यांसाठी इकडे ना पूर्ण खचाखच असते गर्दी. सगळ्यांचे पडापड पण होते बघा. नगरपालिकेच्या गाड्या आल्या की सगळ्यांचं पॅकिंग करणं सुरू होतं, धावाधाव होते.
धावा धाव.
दादरमधलं फेमस मामा काणे यांचं स्वच्छ उपहार गृह. इकडे नाश्त्यासाठी गर्दी असते, अक्षरशः लाईन असते. हे बघा रांग लागले इकडे. दादरला तुम्ही एरवी कधी या, सणासुदीमध्ये तर गर्दी असतेच, पण एरवी सुद्धा कधी या तुम्ही, तुफान गर्दी. असं पुढे पुढे गेलो ना की प्रत्येक आतल्या रोडला आहे ना वेगवेगळे मार्केट आहेत, साड्या, कपडे. चला चला पुढे जा, आपण चालत राहूया. आज फक्त मार्केट फिरूया जरा, काय वाटलंच तसं शॉपिंग करू आपण. दादरच्या वाईब्स हे बघा, इकडचे दुकान आता उठलीच जरा, तारेवरची कसरत. हे आता कुठे लॉटरी बघायला मिळत नाही जास्त, पूर्वी खूप चालायची हे लॉटरी सिस्टम.
नाही.
हे बघा, मी कितीतरी दिवसानंतर बघतोय, पनवेलमध्ये नाहीच कुठे दिसत. बॅगा बॅगा काय बॅगा इकडे घ्या, हे कपडे, मिठाईवाले त्यातले त्यात. इथे दादरला काय नाही मिळणार सगळं. इकडे फ्रूटवाले जास्त करून बसतात, फ्रूटवाले सगळे हे बघा निघालेत आता. इकडे बघ, हे खूप चालतंय मार्केटमध्ये आता, इमिटेशन ज्वेलरी. गणपती बाप्पाचा उत्सव आला की दादरमध्ये एक वेगळीच माहोल असतो पूर्ण. दादरमध्ये अशा पूर्वी चाळी होत्या, आत्ता ह्या चाळींचं रुपडं बदललंय आणि असे बाजूला टॉवर बनायला लागलेत. पण आता खूप कमी बघायला मिळतात असे. आता हे ढोलक्या वगैरे पण सुरू होतील मार्केटला. आम्ही इकडे घेतलेल्या प्रज्ञूला त्यांना मला मग चांगले निघाले ढोलके. इमिटेशन ज्वेलरी आता हे खूप चाललंय मार्केटला ॲक्च्युली
इमिटेशन ज्वेलरी. हे सगळं ग ह्याच्यासाठी आहे ना, गणपतीचे मुकुट आहेत ना हे
गणपतीसाठी. या ठिकाणी आम्ही शॉपिंग केले आमच्या गणपती बाप्पासाठी मुकुट
मुकुट. हे बघा, तुम्हाला पण पाहिजे असेल ना तर तुम्ही बघू शकता इकडे प्राइस आहे दोनशे अडीचशे तीनशे पर्यंत.
दोनशे अडीचशे साडेतीनशे चारशेच्या रेंजमध्ये मिळतात.
हां, हे काय काय हे घेतात. ह्याचे किती प्राइस आहे? पाचशे वगैरे आहे का? पाचशे साडेपाचशे.
मंगळसूत्र वगैरे मिळतात इकडे. इमिटेशन ज्वेलरी या साईडला मिळते, पण गणपतीसाठी चांगलं मिळालं मला म्हणून घेऊन टाकले.
हां,
इकडे बघा असे गदा वगैरे पण मिळतात. आता जन्माष्टमी वगैरे येते.
हे बघा मी घेतलंय ते मुकुट दाखवते.
वर्षांनी काय घेतले बघा, चांगलं आहे, मस्त आहे.
हम्म.
दरवर्षी घेतो आम्ही बाप्पासाठी, दादरलाच घेतो. आणि इकडे तुम्हाला दाखवतो आकर्षण अजून काहीतरी. गावची भाजी पावटे आहेत इकडे, टाकळ्याची भाजी आले.
बांबूची टाकळ्याचे ना. हां,
त्यानंतर इकडे बांबूचे आहेत ना हे, गाबोळी,
हे काय आहे हो? गाबोळी शंभरला तीन.
हे गावठी भाजी. आणि इकडे कंटोळी आले.
आणि कंटोळी
कंटोळी द्या ना, किती द्या ना आम्हाला, बघूया किती येतात ते शंभरला. आमच्याकडे वाट्यावर भेटतात ना, मग पनवेलला पन्नास रुपये.
हे बघ, गावची भेंडी पण आहेत.
गावची भेंडी आहे ती बघा व्हाईटवाली, ती पण घेऊया. हे मुंबईत तशी कमी का बघायला मिळते आणि आणलं विकायला, सगळी गावची भाजी इथे मिळते. हे बघ, हे बांबूची भाजी पण करतात, कोवळ्या बांबूची भाजी.
हो हो. आणि भेंडी, भेंडी पाव.
वाट्यावर तेवढेच पडतात, जास्त फरक नाही. हा द्या पन्नास पाव. कोवळे आहेत ना? हा कोवळे आहेत, मोठ्या साईजचे आहेत.
हम्म. द्या पाव द्या.
गावठी बियाणा पन्नासला भेंडी आली, पण ठीक आहे चल घे, पळापळ झाली. चल आता याची गाडी आली वाटतं बहुतेक. शॉपिंग करता करता इकडे आपले सबस्क्रायबर भेटलेत.
हे घ्या.
कुठून आहे तुम्ही?
हो का?
पुण्याचे?
हा, पुण्याचे.
पुण्यातनं आलेत शॉपिंगसाठी. झाली शॉपिंग?
शॉप इमिटेशन ज्वेलरीची.
अच्छा, कुठे?
कुठे?
अं, पुण्यापासून साठ किलोमीटर पुढे आहे.
अच्छा, मग तुम्ही इकडे थोडं हे घ्यायला, सामान वगैरे घ्यायला येता.
मंचर साईडला, नारायणगाव साईडला. हा हा हा,
खरेदीसाठी आलो होतो.
अच्छा अच्छा,
शॉपिंगला.
पण नेहमी तुमचे व्हिडिओ इतके पाहते ना, तुम्ही ते अं, खुरपं घेऊन जाता ते.
ओके.
हा हा हा, गावचे व्हिडिओ बघितलेत.
कालवे काढायला. <laughs> हो हो हो.
Thank you thank you.
हा
त्यांचा इमिटेशन ज्वेलरी आहे इकडे, काय काय बघायला आले तुम्ही इकडे? होलसेलच्या इकडे मिळते ना?
हा हा.
Thank you thank you, भेटूया असंच कधीतरी. <laughs> बाहेर तुम्हाला असे रोड आहेत, त्या रोडला तुम्हाला खरेदी करता येईलच. आता इकडे जरा जातात बहुतेक जण, आतल्यात जाऊया, आतल्यात, आतमध्ये जाऊया. अरे हा पूर्ण इमिटेशनचाच मार्केट आहे इकडे आतल्यात.
हम्म हम्म.
भरपूर जण आता पुण्यातनं इकडनं तिकडनं लोक मंडळी येतात आणि इकडे होलसेलने चांगला भाव मिळेल तिथे घेतात. आपल्याला अगरबत्ती घ्यायचे तर पाच बंडल झाले. हे आम्ही जास्त करून यांच्या घेतो, या टायमाला पहिल्यांदाही घेतलेत, पण आम्ही जास्त करून
नाही नाही, बिंदास. नाही आवडलं, बिल देणार तुम्हाला, कधीही रिटर्न घेऊन येऊ शकता.
आम्ही जयंतचे वापरतो. जयंतचे छान असतात.
हे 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 तुम्हाला ब्रँड दिले जातं, हे आपले बँगलोरचे.
अच्छा, हे बघा जयंतचे आहे ना, ही जयंत, ही नाही जयंतची ना, हा जयंतचीच आहे.
हे.
एक ग्रीन फॉरेस्ट येते, ती पण वापरतो सध्या यांच्याकडे नाही, पण हे सध्या घेतले तीन जयंतमध्ये, मस्त आहेत जयंतच्या अगरबत्त्या. ही कंपनी काळबादेवीला आहे मला वाटतं ही. हा, एका दादी सटा करेल. आमची गावची मंडळाचे रूम तिकडेच आहे. हे बघा काळबादेवी, तिकडचा ब्रँड आहे जुना. परत यायला नको इकडे, नाही तर वाशीला जायला लागेल परत. आपले इकडे मिळतात पनवेलला, कधी कधी नसतात त्यांच्याकडे.
हो.
आम्ही इकडे शॉपिंग केली थोडी, इकडे बाहेर घरात लागणाऱ्या वस्तू आपल्याकडे होते ना इथल्या.
हा, बाकी कुठ?
संपला का?
हो हो, ते खराब झालं, झाडांना पाणी वगैरे घालायला बरं.
खराब झाला का? हा परफेक्ट आवाज आहे. हा डबल मग मस्त आवाज येतोय.
कितीला आहे ती?
इथून निघायला नको, इथून निघतात मग काय गडबड होते. घंटी घेतली इकडे आम्ही. आणि इकडे कबूतरखाना आहे. आता कबूतरखानावरती बंदी आणले, कबुतरांनी भरपूर सारे आजार पसरायला लागले बोलतात, आणि ते खरं आहे.
हो ना.
लोकांना माहिती नव्हतं पहिले कबूतर पाळायचे, तर ते सगळे पालिकेनेच बंदी करायला लागले आता. तरी पण असतील इथे कबूतर. एक फेमस आहे दादरचा कबूतरखाना या नावाने. पैसे दिले रिटर्न <laughs> झाले, आता हळूहळू करूया, अजून फिरायचं आहे.
दादरला आला ना, शॉपिंग नाही होणार. <laughs> अजून अजून बरंच फिरायचं. इकडे जाऊया, आतमध्ये जाऊया.
इकडे मंदिरे मिळतील, इकडे मंदिर आहे, मंदिरांची गल्ली आहे इकडे, आरसे मंदिर.
आरसे वगैरे आहेत.
हा डबे बिबे चल आतमध्ये. हे पूर्ण होलसेल आहे सगळं. इकडे आहे ना काय घ्यायचं ते आपल्याला आलं समज समजणार.
काय घ्यायचं? हा ना.
भांड्यांचे होलसेल दुकान आहे तिकडे. जसं तुर्भेला तसं इकडे पण आहे. पेट्यापासून सगळं आहे. हे सगळं होलसेल मार्केट भांड्यांसाठी. आपण आपण तुर्भेला गेलो ना, बऱ्याच जणांना प्रश्न पडायचा, काळबादेवी दादरचं हे मार्केट आणि तुर्भे हे तीन मार्केट फेमस आहेत भांड्यांसाठी.
इकडे भांडी कुंडी आहेत सगळे. हा.
म्हणजे होलसेलमध्ये तुम्हाला हॉटेलसाठी भांडे घ्यायचे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. दादर कबूतरखान्याच्या बाजूला आतमध्ये हे वाट्या वगैरे सगळे मिळणार तुम्हाला. चायनीज भेळ हे ते सगळं तुम्ही बनवायला घरी तुमचं शॉप टाकायचं असेल तर इकडे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. भरपूर आहे आता, म्हणजे पूर्ण फिरत नाही आम्ही. आम्ही आतमध्ये गेलो होतो शॉपिंग करायला, आतमधली शॉपिंग झाली आणि बाहेर पडलो तर पुन्हा एकदा मार्केट भरलंय बघा, किती गजबजून गेलंय.
हो.
मगाशी इकडे गाडी आलेली तेव्हा गेलेले सगळे पळून, आता परत आले. अशा चार पाच रोड आहेत आतमध्ये, सगळ्या रोडला शॉपिंग. इकडे जास्त करून लेडीजची शॉपिंग जास्त होते. दादरचे काही फेमस ठिकाण त्यातला हा एक विसावा हॉटेल. दुकाना गजबजली. तिकडे काय घेतलंस तू? ड्रेस पीस घेतलास ना? ओके, चला जाऊया ह्या साईडला जरा फिरूया. बी एस टी बस एकशे एकावन्न नंबर. आणि पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर आहे इकडे बाजूलाच. शनिवारची खूप गर्दी असते इकडे, रविवारची. आता तर प्रत्येक दिवशी असणार गर्दी. आहे बघा पूर्ण मार्केट भरलं इकडे. आता आतल्या साईडला इकडे असं कीर्ती कॉलेजच्या तिकडे गेलो ना की तिकडे पण गर्दी जाम असणार. सगळ्या साड्यांच्या ब्रँडमध्ये सध्या पावसाळी ऑफर आहेत. कपड्यांचं हे आता ऑफ सीझन असतो ना या टायमाला, जून जुलै त्या ऑफर असतं सगळ्यांकडे. इकडे पण आहे दादर एम्पोरियम मध्ये पण डिस्काउंट चालू आहे बघा. हो दीडशेला. रक्षाबंधनच्या अगोदर मार्केटला राखायला बघा किती. हा इथे बघा गौरीचे मुखवटे मिळतील तुम्हाला. हे शॉप आहे साडी घर. इकडे तुम्हाला हे बघा गौरीचे मुखवटे आहेत. लालबागला पण असे आहेत दुकानं, पण इकडे हा एक जुना दुकान आहे मला वाटतं, साडी घर जुनं दुकान आहे. गौरीचे मुखवटे मिळतात त्या टायमाला. आता जाऊया जरा, एक तास जास्त झाला आम्हाला. जी करायची शॉपिंग तेवढी केली आणि दादरचं मार्केट त्यानिमित्ताने तुम्हाला बघायला मिळालं. इकडे गर्दी वाढत जाणार आहे आता, कारण की संध्याकाळच्या वेळेस लोक सुट्टीवर सुटतात कामावरून, तेव्हा खरेदी करत असतात इकडे. आयडियल बुक स्टोअर तिकडे जाऊया. बॅगा वगैरे मिळतात, पुस्तकं मिळतात. एक टायमाला पुस्तकं खरेदी करा इकडेच यायचो आम्ही. महिला वस्तू भंडार इकडे हे बघा डेकोरेटिव्ह सामान, तोरण आहे तिकडे बघा, तोरण आहेत, तोरणाचं शॉप आहे तिकडे. बॅगा मिळतात बघा. आयडियल फेमस जुना पुस्तकांचं दुकान, त्यांच्याकडे कमी किमतीमध्ये जुनी पुस्तकं मिळायची. आम्ही इकडे यायचो. आणि इकडचा श्रीकृष्ण वडा फेमस आहे, पुढे गर्दी असते. ह्या गल्लीत पण चहा चांगली मिळते कोपऱ्यावरती. इथे मैत्रीण फॅमिली असे दुकानं काही जुनी आहेत. दादरमधली काही फेमस ठिकाणं, त्यातलं हे एक आयडियलच्या बाजूचं श्रीकृष्ण वडा. इथले फक्त वडापावपेक्षा वडा खायला लोक जास्त येतात इथला. हे बघा, हे ते ठिकाण. जाऊया काहीतरी लस्सी वगैरे नाही, काहीतरी थंडगार पिऊया. इकडे समोसा वगैरे सगळं मिळतं, चाट वगैरे. गर्दी खूप आहे, कॉलेजचे वगैरे मुलं खूप येतात तिकडे. वडे कंटिन्यू इथेच असतात. काय करणार, पोट भरलं का काय रे?
पिऊया काहीतरी थंड थंड.
हा, लस्सी वगैरे पिऊया काहीतरी थंड वगैरे. आम्ही लस्सी ऑर्डर केले, चाळीस रुपये लस्सी, दोघांमध्ये एक पिऊ, भरपूर झाला. जाऊ देत, आपण इथून टॅक्सी पकडू. आता आम्ही आहे ना इथून जाणार असं, आम्हाला आता वडाळा स्टेशनला जायचं आहे. इथून वर चढलो ना, इथे लस्सी प्यायलो. बटाटा वडा चोपन्न रुपये आहे, मिरची सकट. इथला खास करून तेच पहिला फेमस आहे. नंतर आता इथे सगळे मिळायला लागलं, म्हणजे चाटमध्ये तुम्हाला कचोरी आहे, पट्टी समोसा आहे, त्यानंतर इकडे पाणीपुरी सगळं मिळतं, दाबेली वगैरे, लस्सी वगैरे. आता सगळं वाढवलं आहे. पण मेन यांचं इकडचं आहे ना हे आहे हे या साईडला बघा आपले उंबरशेतवाले गोरिवले यांचं आपल्या गाववाल्यांचं इकडे दुकान आहे. काय काय मिळतं तुमच्याकडे इमिटेशन? तर गाववाले भेटले त्यांचं दुकान. किती वर्ष झाले असेल इथे तुम्हाला?
दहा बारा वर्ष झाली.
दहा बारा वर्ष झाले ना. पहिला मार्केट होतं त्यांचं कामाला कुठेतरी.
ते अगोदर होतो, फक्त सप्लायचं काम होतं.
हां, पण इमिटेशनच होतं का?
हो, इमिटेशन.
या ठिकाणी आम्ही आमच्या गावाल्यांकडून थोडी शॉपिंग केले. आणि इकडे बाजूलाच आहे ना मखर. आणि आता गणपती बाप्पाच्या सगळ्या शॉपिंग, आता तुम्हाला डेकोरेशनच्या आयटम बघायला खूप आहे, छान छान मखर. तिकडे जाऊया जरा. आतापासूनच इकडे सुरुवात झाली आहे तोरण वगैरे. हे बघा पूर्ण लकलकाट आहे आतमध्ये. हे असे पूर्ण तुम्हाला डेकोरेशनसाठी सगळं साहित्य मिळेल इकडे, माळा वगैरे सगळं आहे. आणि मस्त मस्त मखर आले तिकडे. हे बघा, त्याच्यामध्ये लाइटिंग लावायची बाकी आहे, लाइटिंग पण त्याला मिळणार. आणि इकडे एक नंबर आहे. हे बघा छान छान आहेत मखर ना एकदम. असं लाइटिंग पण आतमध्ये इकडे आता असं रेडीमेड मिळतात. काय प्राइसिंग आहे?
प्राइसिंग आपल्याकडे पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे, पंचवीस हजार रुपयाला.
पंधराशे ते. आणि हे वाले समोर आहेत ते
हे सहा हजार रुपये स्वामी, हे पण सेम आहे.
स्वामींचं सहा हजार. आणि हे गणपतीच्या खरेदीसाठी गर्दी नंतर खूप होणार, त्यामुळे भरपूर लोक काय करतात अगोदरच ह्या टायमाला घेऊन ठेवतात. म्हणजे रक्षाबंधन दहीहंडीच्या अगोदर घेतले ना की गर्दी कमी असते आणि तेवढीच आपल्या निवांत बघता येतं. मग गर्दीच्या टायमाला इकडे पाय ठेवायला जागा नसते. हे बघा किती मखर आहेत, बघायला तेवढे कमी आहे.
कार्ड द्या, आम्ही ऍड करतो कोणाला यायचं असेल तर.
चालेल चालेल.
वनमाळी हॉल.
हा, तीस वर्ष झाली आपल्याला इकडे.
तीस वर्ष झाली. आणि आता हे कधी गणपतीपर्यंत असणार आहे.
हा, गणपती पण
ठीक आहे, रेलचेल सुरू झाले आणि नंतर गर्दी टाळायची असेल तर आत्ता येऊन घेतलं पाहिजे ना.
हा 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 बरोबर. नंतर चालायला मिळत नाही इकडे जागा.
आणि पाय तसे चॉईस पण करता येत नाही, म्हणजे आत्ता लोकांनी यायला पाहिजे.
चॉईस पण मिळतो. यायला पाहिजे.
व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचेल आणि येतील मग लोक.
पोचेल पोचेल. नक्की नक्की.
चला, thank you.
हा, या.
चला, शॉपिंग झाली सगळी. परतीचा प्रवास आता आम्हाला इथून जायचं आहे. साडेतीन वाजून गेले, पावणे चार झाले. गावाले भेटले, सबस्क्रायबर भेटले, बरीच माणसं भेटली. कधीचा टॅक्सीसाठी उभा होतो, टॅक्सीच मिळत नव्हती. फायनली ही ओमनी भेटले. ओमनी, ओमनीचं जाऊया. ओमनीचा फील गेला जरा बऱ्याच दिवसानंतर. चला, बाय बाय दादर.
बाय बाय दादर.
आणि हा जुना ब्रिज आहे दादरचा, टिळक ब्रिज. गणपतीच्या टायमाला विसर्जन सगळे बघायला मिळतं तिकडे, गणपतीचं दर्शन.
या ब्रिज, हा, इथे ब्रिज वरती उभे राहिले ना का बऱ्यापैकी.
जसं गिरगावला आहे ना सीपी टँक, तसं इथले हे त्याचे मेन मेन पॉईंट आहेत.
हा हा
इथे गणपती बघायला भर-, भरपूर मंडळी. आता ते वेगळाच माहोल असतो. तेव्हा गणपती बघायचं आकर्षण असायचं एकदम असं ब्रिजवरती.
ब्रिज वरती.
आम्ही बाबा मला घेऊन जायचे, सीपी टँकला घेऊन जायचे. तर दुपारचं जेवण झालं, अकरा बारा वाजता निघायचो, सगळे गणपती बघायला मिळायचे आम्हाला सीपी टँक. सीपी टँक नाही तर मग पुढे ऑपेरा हाऊसच्या इकडे. मजाच वेगळी होती, तो फीलच वेगळा होता. आणि बाबा मला सुट्टीमध्ये घेऊन जायचे गणपती बघायला, फील वेगळा होता तो. वडाळाचा परिसर, आम्ही आलो दादरवरून वडाळ्याच्या परिसरात. सकाळी इथूनच गेलेलो, नाश्ता केलेला विष्णू हॉटेलमध्ये, फेमस आहे आमच्या इकडे नाश्ता करायचा दादर वडाळ्याला आलो की.
हम्म.
इथून डायरेक्ट पनवेलला ट्रेन सुटते वडाळ्यावरून, तीच ट्रेन पकडतोय आम्ही. आलेलो आहे घरी, फ्रेश झालोय, चहा घेतलाय आणि मोबाईलची चार्जिंग पण संपली होती. आम्ही कुठे गेलेलो तुला माहितीच नाही कुठे गेलो होतो. जेव्हा आम्ही गेलो तर तू झोपलेला.
झोपलेला, सुट्टी होती ना.
आम्ही खूप ठिकाणी फिरून आलो, दादरला गेलेलो आम्ही.
कुठे कुठे? तुला काय, तू उठलास तर मोबाईल काय उठला?
बरेच दिवस यांना कुठे फिरवलं नाही दादर साईडला ना आपण. रत्नूला आम्ही काहीतरी आणलंय, काय आणलंय खाऊ ना? मग काय पाहिजे? हेलिकॉप्टर. तो काय हेलिकॉप्टर आहे काय तिथे?
आणलाय ना.
हा
हा, कसा तुटला?
तुटला कसा लागेल? हेली रिमोटवाला हेलिकॉप्टर आहे ना तो. रत्नू हेलिकॉप्टरला ड्रोन बोलतो, <laughs> ड्रोन आहे त्याचा.
अरे तू दाखवला पण नाही तू कसं हेलिकॉप्टर.
हा दाखवलाच पण नाही तो व्हिडिओ मध्ये कुठे आहे तुझा तो ड्रोन. तर अशा प्रकारे होता हा आमचा दादरचा ब्लॉग. दादरची जी आता रेलचेल आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळाले. लवकरच पूर्ण मार्केट फुलणार आहे आणि शॉपिंग करायसाठी सगळ्यांची धावपळ होईल तिकडे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन, दादरला तुम्ही गेलात तर लवकरच जाऊन शॉपिंग करून घ्या, कारण गर्दी टाळा. तर आम्ही पण त्यासाठी आमची थोडी शॉपिंग होती ती केलेली आहे, बाकीची आमची पनवेलला आम्ही घेतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. बऱ्याच दिवसानंतर तिकडे गेल्यानंतर जुन्या आठवणी जाग्या झाल्या, म्हणजे आम्ही तिकडे खूप जायचो पूर्वी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.